iyatta दहावी गणित भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरणे या घटकातील संकीर्ण प्रश्न संग्रह 1 आज आपण सोडवणार आहोत. संकीर्ण प्रश्न संग्रह 1 मधील पहिले 3 प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण चौथा प्रश्न बघू. खालील निश्चयकांच्या किमती काढा. आपल्याला या ठिकाणी निश्चयक दिलेले आहेत, त्यांच्या किमती काढायच्या आहेत. मग निश्चयकांच्या किमती काढत असताना आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागतो, म्हणजे 4 गुणिले 7 आणि 2 गुणिले 3. 4 गुणिले 7 यांचा गुणाकार होईल, त्यानंतर वजा 2 गुणिले 3 यांचा गुणाकार. 4 गुणिले 7 यांचा गुणाकार 28 येईल आणि 2 गुणिले 3 यांचा गुणाकार 6 येईल. मग 28 वजा 6 केले तर 22 येईल. यानंतर दुसरं उदाहरण आहे. या ठिकाणी 5 आणि 1 यांचा तिरकस गुणाकार होईल आणि वजा 2 आणि वजा 3 यांचा गुणाकार होईल. 5 गुणिले 1 वजा कंसात वजा 2 गुणिले वजा 3. 5 गुणिले 1 5च येईल, वजा वजा 2 आणि वजा 3 यांचा गुणाकार 6 येईल, म्हणून 5 वजा 6. 5 मधून 6 वजा होणार नाहीत, म्हणून 6 मधून 5 वजा केले तर 1 येईल आणि चिन्ह वजाचं. यानंतर तिसरं उदाहरण आहे. यामध्ये 3 चा गुणाकार 4 बरोबर होईल आणि वजा 1चा गुणाकार 1 बरोबर होईल. 3 गुणिले 4 वजा कंसात वजा 1 गुणिले 1. 3 गुणिले 4 यांचा गुणाकार 12 येईल, त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 1 गुणिले 1 एकच येईल, म्हणून 12 अधिक 1 बरोबर 13. यानंतर पाचवा प्रश्न आहे. खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. आपल्याला या ठिकाणी उदाहरणं दिलेली आहेत, ती सोडवण्या अगोदर आपण क्रेमरची पद्धत म्हणजे काय ते बघू. a1x अधिक b1y बरोबर c1 आणि a2x अधिक b2y बरोबर c2. आता ही दिलेली रेषीय समीकरणे असतील तर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे स्थिर पद यायला पाहिजे, म्हणजेच संख्या असायला पाहिजे, आणि x आणि y किंवा इतर कोणतीही चलपदे असतील तर ती बरोबर चिन्हाच्या डावीकडे असली पाहिजेत. आता आपल्याला या ठिकाणी तीन निश्चयकांच्या किमती काढाव्या लागतील. आधी आपण डीची किंमत काढू, त्यानंतर dx काढू आणि त्यानंतर dy काढू. मग डीची किंमत काढत असताना एक्सचे सहगुणक एकाखाली एक लिहायचे आणि वायचे सहगुणक एकाखाली एक लिहायचे. अशा पद्धतीने डीची किंमत काढण्यासाठी डी बरोबर a1 a2 आणि b1 b2. आता डीची किंमत आपण काढली, पण त्यानंतर आता आपण dxची किंमत काढू. dxची किंमत काढताना स्थिर पद आधी एकाखाली एक लिहायचे आणि त्यानंतर वायचे सहगुणक एकाखाली एक लिहायचे. dxची किंमत काढत असताना आपण स्थिर पद अगोदर लिहिले, स्थिर पद म्हणजे c1 c2 आणि त्यानंतर वायचे सहगुणक एकाखाली एक लिहिले म्हणजे b1 b2. आता dx काढत असताना एक्सचे सहगुणक लिहायचे नाहीत.
आता dy ची किंमत काढत असताना आधी x चे सहगुणक एकाखाली एक लिहायचे, त्यानंतर स्थिर संख्या लिहायची. dy बरोबर a1 a2 c1 c2. dy काढत असताना y चे सहगुणक लिहायचे नाहीत. आता हे झाल्यानंतर आपल्याला x आणि y च्या किमती काढता येतील. x ची किंमत काढण्यासाठी dx छेद d हे सूत्र वापरायचं आणि y ची किंमत काढण्यासाठी dy छेद d हे सूत्र वापरायचं. आता आपण पहिलं उदाहरण बघू. 6x वजा 3y बरोबर वजा 10 आणि 3x अधिक 5y वजा 8 बरोबर 0. आता उदाहरण सोडवताना अगोदर हे समीकरण a1x अधिक b1y बरोबर c1 या स्वरूपात आहे का ते बघायचं. मग पहिलं जे समीकरण आहे 6x वजा 3y बरोबर वजा 10 हे a1x अधिक b1y बरोबर c1 या स्वरूपात आहे. आता त्यानंतर दुसरं समीकरण बघू. 3x अधिक 5y वजा 8 बरोबर 0. यामध्ये वजा 8 हे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घ्यायला पाहिजे. वजा 8 जर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले तर 3x अधिक 5y बरोबर 8 येईल. आता ही दोन्ही समीकरणं क्रेमरच्या पद्धतीने सोडवण्यासाठी योग्य आहेत. आपण आता a1 b1 c1 a2 b2 आणि c2च्या किमती लिहू. यामध्ये a1 बरोबर 6 आहे, b1 बरोबर वजा 3 आणि c1 बरोबर वजा 10. त्यानंतर a2 बरोबर 3, b2 बरोबर 5 आणि c2 बरोबर 8 आहे. आता किमती लिहिल्यानंतर आपण अगोदर डीची किंमत काढू. डीची किंमत काढण्यासाठी अगोदर एक्सचे सहगुणक म्हणजे a1 a2 एकाखाली एक लिहायचे आणि त्यानंतर b1 b2 लिहायचं. आता आपण a1 a2 आणि b1 b2 यांच्या किमती लिहू. a1 आहे 6, a2 आहे 3, b1 आहे वजा 3 आणि b2 आहे 5. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा. 6 गुणिले 5 वजा वजा 3 गुणिले 3. 6 गुणिले 5 यांचा गुणाकार 30 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 3 गुणिले 3 9 येईल. 30 अधिक 9 बरोबर 39, म्हणजे डीची किंमत आपल्याला मिळाली 39. आता आपण dxची किंमत काढू. dxची किंमत काढताना c1 c2 आणि b1 b2 लिहायचं. c1 आहे वजा 10, c2 आहे 8, b1 आहे वजा 3 आणि b2 आहे 5. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा. वजा 10 गुणिले 5 वजा कंसात वजा 3 गुणिले 8. वजा 10 गुणिले 5 यांचा गुणाकार वजा 50 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 8 गुणिले 3 24 येईल. आता या ठिकाणी एक वजाचं चिन्ह आहे, एक अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे या ठिकाणी वजाबाकी होईल. 50मधून 24 गेले 26 राहिले आणि चिन्ह वजाचं, म्हणजे dxची किंमत आपल्याला मिळाली वजा 26.
आता dy ची किंमत काढू. dy बरोबर a1 a2 c1 c2. a1 आहे 6, a2 आहे 3, c1 आहे वजा 10 आणि c2 आहे 8. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 6 गुणुले 8 वजा कंसात वजा 10 गुणुले 3. 6 गुणुले 8 यांचा गुणाकार येईल 48. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 10 गुणुले 3 30 येईल. 48 अधिक 30 बरोबर 78, म्हणजे dy ची किंमत आली 78. आता आपण x आणि y च्या किमती काढू. x बरोबर dx छेद d. आपली dx ची किंमत आली आहे वजा 26 आणि d ची किंमत आली आहे 39. मग या ठिकाणी 13ने भाग जाईल. 13 दुनी 26 आणि 13 त्रिक 39. x ची किंमत मिळाली वजा 2 छेद 3. आता y ची किंमत काढू. y बरोबर dy छेद d. dy ची किंमत आहे 78 छेद d ची किंमत आहे 39. या ठिकाणी सुद्धा 13ने भाग जाईल. 13 त्रिक 39 आणि 13 सख 78. 6 छेद 3. आता या ठिकाणी परत 3ने 6ला भाग जाईल. 3 एके 3, 3 दोन्ही 6, म्हणजेच वायची किंमत आली 2. कंसात x स्वल्पविराम y बरोबर वजा 2 छेद 3 स्वल्पविराम 2. यानंतर दुसरं उदाहरण आहे 4m वजा 2n बरोबर वजा 4 आणि 4m अधिक 3n बरोबर 16. आता या उदाहरणामध्ये चलपद हे x आणि y ऐवजी m आणि n घेतलं आहे. आपण उदाहरण सोडवताना dx ऐवजी dm लिहायचं आणि dy ऐवजी dn लिहायचं. आपण अगोदर a1 a2 b1 b2 आणि c1 c2 यांच्या किमती लिहू. या ठिकाणी a1 आहे 4, b1 आहे वजा 2, c1 आहे वजा 4, a2 आहे 4, b2 आहे 3 आणि c2 आहे 16. आता आपण d, dm आणि dnच्या किमती काढू. d बरोबर a1 a2 b1 b2. a1 आहे 4, a2 आहे 4, b1 आहे वजा 2 आणि b2 आहे 3. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 4 गुणुले 3 वजा कंसात वजा 2 गुणुले 4. 4 गुणुले 3 12 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल. 2 गुणुले 4 बरोबर 8 येईल, म्हणजे 12 अधिक 8 बरोबर 20, म्हणजे डीची किंमत आली 20. आता आपण dmची किंमत काढू. dm बरोबर c1 c2 b1 b2. c1 आहे वजा 4, c2 आहे 16, b1 आहे वजा 2 आणि b2 आहे 3. आता यांचा तिरकस गुणाकार करू. वजा 4 गुणुले 3 वजा कंसात वजा 2 गुणुले 16. वजा 4 गुणुले 3 यांचा गुणाकार वजा 12 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 16 गुणुले 2 यांचा गुणाकार 32 येईल. 32मधून 12 वजा केले तर 20 येईल, म्हणजे dm बरोबर 20. dn बरोबर a1 a2 c1 c2. a1 आहे 4, a2 आहे 4, C1 आहे वजा 4 आणि C2 आहे 16. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 4 गुणिले 16 वजा कंसात वजा 4 गुणिले 4. 4 गुणिले 16 यांचा गुणाकार 64 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 4 गुणिले 4 यांचा गुणाकार 16 येईल. 64 अधिक 16 बरोबर 80 येईल, म्हणजे dn बरोबर 80. आता आपण यम आणि एनच्या किमती काढू. यम बरोबर dm छेद d. dm आहे 20 छेद d आहे 20. 20ने 20ला भाग जाईल. यमची किंमत आली 1. आता एनची किंमत काढू. एन बरोबर dn छेद d. dn आहे 80 आणि d आहे 20. 80 छेद 20, मग 20ने 80ला भाग जाईल. 20 चोक 80, म्हणून यम स्वल्पविराम एन बरोबर 1 स्वल्पविराम 4. यानंतर तिसरं उदाहरण आहे 3x वजा 2y बरोबर 5/2 आणि 1/3x अधिक 3y बरोबर वजा 4/3. आता या उदाहरणात आपल्याला पहिल्या समीकरणामध्ये छेदस्थानी 2 आहे आणि दुसऱ्या समीकरणामध्ये छेदस्थानी 3 आहे. मग हे जर घालवायचे असेल तर आपल्याला पहिल्या समीकरणामध्ये प्रत्येक पदाला 2ने गुणावं लागेल आणि दुसऱ्या समीकरणामध्ये प्रत्येक पदाला 3ने गुणावं लागेल. आता पहिल्या समीकरणामध्ये 3x वजा 2y बरोबर 5/2 यामध्ये प्रत्येक पदाला आपण 2ने गुणू. प्रत्येक पदाला जर 2ने गुणलं तर 2 गुणुले 3x वजा 2 गुणुले 2y बरोबर 2 गुणुले 5/2. आता या ठिकाणी बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 2 गुणुले 5/2 यामध्ये 2ला 2 निघून जाईल. 2 गुणुले 3x 6x होईल. 2 गुणुले 2y 4y बरोबर 5. आता आपण दुसऱ्या समीकरणामध्ये प्रत्येक पदाला 3ने गुणू. प्रत्येक पदाला जर 3ने गुणलं तर 3 गुणुले 1/3x अधिक 3 गुणुले 3y बरोबर 3 गुणुले वजा 4/3. आता यामध्ये 3 गुणुले 1/3 यामध्ये 3ला 3 निघून जाईल. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 3ला 3 निघून जाईल, म्हणजे शिल्लक काय राहील? x अधिक 3 गुणुले 3y 9y बरोबर वजा 4. आता आपण किमती लिहू. या ठिकाणी a1 बरोबर 6, b1 बरोबर वजा 4, c1 बरोबर 5, a2 बरोबर 1, b2 बरोबर 9 आणि c2 बरोबर वजा 4. आता आपण डीची किंमत काढू. d बरोबर a1 a2 b1 b2. या ठिकाणी a1 आहे 6, a2 आहे 1, b1 आहे वजा 4 आणि b2 आहे 9. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 6 गुणुले 9 वजा कंसात वजा 4 गुणुले 1. 6 गुणुले 9 यांचा गुणाकार 54 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल. 4 गुणुले 1 4च येईल. 54 अधिक 4 58, म्हणजे डी बरोबर 58. आता आपण dx काढू. dx बरोबर c1 c2 b1 b2. c1 आहे 5, c2 आहे वजा 4, b1 आहे वजा 4 आणि b2 आहे 9. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 5 गुणुले 9 वजा कंसात वजा 4 गुणुले वजा 4.
5 गुणिले 9 45 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि नंतर एकदा वजा आहे म्हणजे वजाच राहील. 4 गुणिले 4 16, 45 वजा 16 बरोबर 29, म्हणजे dx आहे 29. त्यानंतर dy काढू. dy बरोबर a1 a2 c1 c2. a1 आहे 6, a2 आहे 1, c1 आहे 5 आणि c2 आहे वजा 4. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 6 गुणिले वजा 4 वजा 5 गुणिले 1. 6 गुणिले वजा 4 यांचा गुणाकार वजा 24 येईल आणि वजा 5 गुणिले 1 यांचा गुणाकार वजा 5 येईल. वजा 24 वजा 5 यांची बेरीज होईल आणि चिन्ह वजाच येईल. 24 आणि 5 29, म्हणजे dy बरोबर वजा 29. आता आपण x आणि वायच्या किमती काढू. x बरोबर dx छेद d. dx आहे 29 आणि d आहे 58. या ठिकाणी 29ने 58ला भाग जाईल, म्हणजेच x बरोबर 1/2. y बरोबर dy छेद d. dy आहे वजा 29 आणि d आहे 58. 29ने 58ला भाग जाईल, म्हणजेच y बरोबर वजा 1/2. x स्वल्पविराम y बरोबर 1/2 स्वल्पविराम वजा 1/2. यानंतर चौथं उदाहरण आहे 7x अधिक 3y बरोबर 15 आणि 12y वजा 5x बरोबर 39. यामध्ये पहिल्या समीकरणामध्ये आधी x हे चलपद दिलेले आहे आणि नंतर y हे चलपद आहे आणि दुसऱ्या समीकरणामध्ये y हे चलपद पहिल्यांदा आणि x हे चलपद त्यानंतर दिलेले आहे. मग आपण x अगोदर घेऊ आणि y नंतर घेऊ, म्हणजेच वजा 5x अधिक 12y बरोबर 39. आता आपण किमती लिहू. a1 आहे 7, b1 आहे 3, c1 आहे 15, a2 आहे वजा 5, b2 आहे 12 आणि c2 आहे 39. आता आपण डीची किंमत काढू. d बरोबर a1 a2 b1 b2. a1 आहे 7, a2 आहे वजा 5, b1 आहे 3, b2 आहे 12. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 7 गुणिले 12 वजा 3 गुणिले वजा 5. 7 गुणिले 12 यांचा गुणाकार 84 येईल आणि वजा वजा अधिक होईल. 3 गुणिले 5 15 येईल. 84 अधिक 15 बरोबर 99. डीची किंमत आली 99. त्यानंतर आता dx काढू. dx बरोबर c1 c2 b1 b2. या ठिकाणी c1 आहे 15, c2 आहे 39, b1 आहे 3 आणि b2 आहे 12. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 15 गुणिले 12 वजा 3 गुणिले 39. 15 गुणिले 12 यांचा गुणाकार येईल 180 वजा 3 गुणिले 39 यांचा गुणाकार येईल 117, म्हणजे 180 वजा 117 बरोबर 63, म्हणजे dx बरोबर 63. आता dy ची किंमत काढू. dy बरोबर a1 a2 c1 c2. a1 आहे 7, a2 आहे वजा 5, c1 आहे 15, c2 आहे 39. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 7 गुणिले 39 वजा 15 गुणिले वजा 5.
7 गुणिले 39 यांचा गुणाकार येईल 273, त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 15 गुणिले 5 75. 273 अधिक 75 यांची बेरीज येईल 348, म्हणजे dy बरोबर 348. आता आपण x आणि वायच्या किमती काढू. x बरोबर dx छेद d, dx आहे 63 आणि d आहे 99. 63 आणि 99ला 9ने भाग जाईल, 9 7 63, म्हणजेच एक्सची किंमत आली 7/11. त्यानंतर y बरोबर dy छेद d, dy आहे 348 छेद d आहे 99. 348 आणि 99 यांना 2ने भाग जाणार नाही, कारण 99ला 2ने भाग जात नाही, पण 3ने 348 आणि 99 दोन्हीला भाग जाईल, म्हणजेच वायची किंमत आली 116/33. म्हणून x स्वल्पविराम y बरोबर 7/11 स्वल्पविराम 116/33. यानंतर पाचवं उदाहरण आहे x अधिक y वजा 8/2 बरोबर x अधिक 2y वजा 14/3 बरोबर 3x वजा y बरोबर 3x वजा y छेद 4. या ठिकाणी आपल्याला तीन गुणोत्तरं दिलेली आहेत, ही गुणोत्तरं समान आहेत, म्हणजे ए छेद बी बरोबर सी छेद डी बरोबर ई छेद एफ, ए छेद बी बरोबर सी छेद डी बरोबर ई छेद एफ. अशा प्रकारे गुणोत्तरं जर दिली असतील तर आपण कोणतीही दोन दोन गुणोत्तरे समान घेऊ शकतो. यामध्ये ए छेद बी बरोबर सी छेद डी घेता येईल किंवा सी छेद डी बरोबर ई छेद एफ घेता येईल किंवा ए छेद बी बरोबर ई छेद एफ घेता येईल. अशा प्रकारे आपण जर दोन दोन गुणोत्तर घेतली तर आपल्याला समीकरण मिळेल. आपण कोणतीही दोन गुणोत्तर घेऊ, यामध्ये आपण पहिलं आणि दुसरं गुणोत्तर घेऊ. पहिलं आहे x अधिक y वजा 8/2 आणि दुसरं गुणोत्तर आहे x अधिक 2y वजा 14/3. आता या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करू. x अधिक y वजा 8 गुणुले 3 आणि 2 गुणुले x अधिक 2y वजा 14. 3 कंसात x अधिक y वजा 8 कंस पूर्ण बरोबर 2 कंसात x अधिक 2y वजा 14. या ठिकाणी 3ने जर कंसाला गुणलं तर 3x अधिक 3y वजा 24 येईल बरोबर 2ने जर कंसाला गुणलं तर 2x अधिक 4y वजा 28 येईल. आता या ठिकाणी आपण x आणि y ही पदे असलेली बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ आणि स्थिर पद बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. 3x अधिक 3y आहे असं लिहिलं, त्यानंतर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 2x अधिक 4y आहे, ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यावर वजा 2x वजा 4y होईल बरोबर वजा 28 अधिक 24, वजा 24 बरोबर चिन्हाच्या डावीकडे होते, ते उजवीकडे आल्यामुळे अधिक 24 झाले.
आता या ठिकाणी 3x वजा 2x केले तर फक्त x राहील. त्यानंतर 3y वजा 4y, 3y मधून 4y जाणार नाहीत, मग 4y मधून 3y वजा केले तर y राहील आणि चिन्ह वजाचं येईल. वजा 28 अधिक 24 म्हणजे 28 वजा 28मधून 24 वजा केले तर 4 येईल आणि चिन्ह वजाचं, म्हणजेच x वजा y बरोबर वजा 4 हे आपल्याला पहिलं समीकरण मिळालं. त्यानंतर आता आपण दुसरं आणि तिसरं गुणोत्तर घेऊ. x अधिक 2y वजा 14 छेद 3 बरोबर 3x वजा y छेद 4. आता यामध्ये आपण तिरकस गुणाकार करू. 4 कंसात x अधिक 2y वजा 14 बरोबर 3 कंसात 3x वजा y. 4ने जर कंसाला गुणलं तर 4x अधिक 8y वजा 56 आणि 3ने जर कंसाला गुणलं तर 9x वजा 3y येईल. आता इथे आपण x आणि y ही पदे डावीकडे घेऊ आणि स्थिर पद बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. 4x अधिक 8y आहे असं लिहिलं. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 9x वजा 3y आहे, ते जर डावीकडे घेतलं तर वजा 9x अधिक 3y होईल बरोबर 56. वजा 56 बरोबर चिन्हाच्या डावीकडे होते, ते उजवीकडे आल्यामुळे अधिक 56 झाले. आता 4x वजा 9x यांची वजाबाकी होईल. 9x मधून 4x गेले, 5x राहिले आणि चिन्ह वजाचं येईल. त्यानंतर 8y अधिक 3y 11y बरोबर 56 हे दुसरं समीकरण मिळालं. आता या ठिकाणी आपल्याला दोन समीकरणं मिळाली. आता आपण a1 b1 c1च्या किमती लिहू. a1 आहे 1, b1 आहे वजा 1, c1 आहे वजा 4, a2 आहे वजा 5, b2 आहे 11, c2 आहे 56. आता आपण क्रेमरच्या पद्धतीनुसार सोडवू. त्यासाठी डीची किंमत काढू. डी बरोबर a1 a2 b1 b2. a1 आहे 1, a2 आहे वजा 5, b1 आहे वजा 1, b2 आहे 11. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 1 गुणुले 11 वजा कंसात वजा 1 गुणुले वजा 5. 1 गुणुले 11 यांचा गुणाकार 11च येईल. त्यानंतर वजा वजा 1 गुणुले वजा 5, या ठिकाणी वजा वजा अधिक होईल आणि त्यानंतर वजा आहे म्हणून वजाच राहील. 5 गुणुले 1 5च येईल. 11 वजा 5 6 म्हणजेच डी बरोबर 6. आता dx काढू. dx बरोबर c1 c2 b1 b2. c1 आहे वजा 4, c2 आहे 56, b1 आहे वजा 1, b2 आहे 11. आता यांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केला तर वजा 4 गुणुले 11 वजा कंसात वजा 1 गुणुले 56. वजा 4 गुणुले 11 यांचा गुणाकार येईल वजा 44, वजा वजा अधिक होईल, अधिक 56 गुणुले 1 56च येईल. 44मधून 56 वजा होणार नाहीत, मग 56मधून 44 वजा करायचे, 56मधून 44 गेले तर 12 राहिले, म्हणजे dx बरोबर 12. आता dy काढू. dy बरोबर a1 a2 c1 c2. a1 आहे 1, a2 आहे वजा 5, c1 आहे वजा 4, c2 आहे 56. आता यांचा तिरकस गुणाकार करू. 1 गुणिले 56 वजा कंसात वजा 4 गुणिले वजा 5. 1 गुणिले 56 यांचा गुणाकार 56च येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि त्यानंतर वजा आहे म्हणून वजाच येईल. 4 गुणिले 5 20 येईल, म्हणजे 56 वजा 20 बरोबर 36, म्हणजे dy बरोबर 36. आता x आणि वायच्या किमती काढू. x बरोबर dx छेद d. dx आहे 12 आणि d आहे 6. 12 छेद 6 म्हणजे 6ने जर 12ला भाग घालवला तर 6 दोन्ही 12, म्हणजे xची किंमत आली 2. त्यानंतर y बरोबर dy छेद d. dy आहे 36, d आहे 6. 6ने जर 36ला भाग घालवला तर 6 एके 6 आणि 6 6 36, म्हणजेच x स्वल्पविराम y बरोबर 2 स्वल्पविराम 6. या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधील राहिलेले प्रश्न आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.